नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार बावीस मधला पहिल्या टप्प्यातला पहिला पॉइंट कव्हर झालाय किंवा पहिला मुद्दा, त्याला म्हणूया आपण मुलाखती शिवाय. त्यामधला आता जे उरलेल्या जागा आहेत पाच हजार प्लस, ह्या जागांचं काय करायचं? ह्या जागांसंदर्भात रिसेंटली पवित्र पोर्टलला आपण न्यूज बुलेटिन जर बघितलं असेल तर त्यामध्ये टाकले त्यांनी, या संदर्भात आपण रूपांतरण राऊंड म्हणजेच काय, कन्व्हर्जन राऊंड घेणार आहोत, त्यामार्फत ही पदसंख्या सुद्धा भरणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, एक मुद्दा तर नोट करा तुम्ही, जोपर्यंत ह्या जागा भरल्या जात नाहीत तोपर्यंत पुढच्या मुलाखती संदर्भात वेळापत्रक घेऊ शकत, कारण या राऊंडमध्ये जेवढ्या जागा फिलअप केल्या, ज्या गटाच्या जागा भरल्या त्या विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी त्या गटासाठी ऑप्शन राहणार नाहीये, ते विद्यार्थी ऑटोमॅटिक मुलाखतीमधनं गळून जाणार आहेत. सो इथे जागा भरणं गरजेचं आहे, त्याशिवाय पुढची मुलाखतीचं वेळापत्रक तुम्हाला येणार नाही. सो आता मुख्य मुद्दे तुमच्या समोर घेऊन आलो मी की बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न असे येत आहेत, सर ह्या उरल्या पाच हजारामध्ये माझं सिलेक्शन होईल का, कितीपर्यंत जाऊ शकतो Cut Off? दुसरं, जागा रिक्त का? मुलांचे प्रश्न, काही मुलांनी पवित्र पोर्टलला काही प्रश्न पाठवले, काही प्रश्न माझ्याकडे पण आले आहेत, तो ते प्रश्न पण मी तुम्हाला काही दाखवतो. अशा स्वरूपाचे प्रश्न असतील त्याचे उत्तर काय ते पण थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न करतो. किंवा जर तुमचा जेन्युइन खरंच तुमच्यावरती अन्याय झाला असेल तर नक्कीच पवित्र पोर्टलकडे याच्यावरती मेलला रिप्लाय पण येईल, किंवा या आलेल्या पुढच्या भरतीमध्ये म्हणजे पाच हजारच्या राऊंड राऊंडमध्ये तुम्हाला सुद्धा चान्स मिळू शकतो. कन्व्हर्जन राऊंड कधी व कसा राबवला जाणार याबाबत काय आहे मत ते पण मी तुम्हाला सांगतो. वन बाय वन आपण जाऊया. बघा, थोडक्यात दोन मार्च एक परिपत्रक आहे, त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलंय अद्याप रिक्त पदांच्या भरतीची बरीच प्रक्रिया शिल्लक असून, म्हणजे रिक्त पद पाच हजार प्लस आहे, त्याची भरती प्रक्रिया अजून बाकी आहे, ती यथाशीघ्र पूर्ण करण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे. त्याचं नियोजन पहिले आहे, त्याच्यानंतरच पुढचं मुलाखतीचं नियोजन होऊ शकतं. तुम्ही अजून एक त्याचं नोटिफिकेशन बघू शकता, हे एक मार्चचं नोटिफिकेशन, यामधला हा पॉईंट आहे चार नंबरचं, वरील बाबीतून त्यांनी सांगितलंय. आता यांनी यात सांगितलंय वरील प्रमाणे जास्तीत जास्त उमेदवार विदाऊट इंटरव्ह्यू या टप्प्यामध्ये सामावले गेल्यानंतर विथ इंटरव्ह्यू संदर्भात प्रचलित कार्यपद्धतीनुसार कारवाई करण्याची प्रस्तावित आहे. म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूची जागा भरल्या जाणार, त्याच्यानंतर तुमचं मुलाखतीचं शेड्यूल येणार आहे. आता यामध्ये हा मुद्दा मी तुम्हाला सांगितलं बघा, विदाऊट इंटरव्ह्यू भरल्या गेल्यानंतरच पुढचं शेड्यूल येणार आहे. आता यामध्ये महत्वाचं, काही मुलांचे प्राधान्य, काही मुलांनी जे कंप्लेंट केलेले आहे किंवा जे त्यांनी पाठवलेली कंप्लेंट आहे काय आहे, जसं की हा एक अभियोग्यता धारक यांची कंप्लेंट मी तुम्हाला सांगतो काय, नुकत्याच झालेल्या शिक्षण भरतीमध्ये गणित विज्ञानाची जवळपास साठ ते सत्तर टक्के पदे रिक्त राहिलेली आहेत. आता गणित आणि विज्ञान ह्या पदाची बरीचशी पदं रिक्त आहे मान्य आहे, पण त्याबरोबर रिक्त आहेत, पण त्यासाठी अभियोग्यता धारक पण मोठ्या प्रमाणात आहे, तरी सुद्धा रिक्त राहत आहे. आता याला वेगवेगळी कारणं आहेत.
वेगळी कारणं अशी आहेत, फॉर एक्झाम्पल रिक्त आहेत. फॉर एक्झाम्पल अकरावी दहावीचं गणित आणि विज्ञान किंवा नववी दहावीचं बॅलन्स आहे, ते रिक्त राहिले पद, त्यासाठी अभियोग्यता धारक उपलब्ध आहे, पण का रिक्त राहिले याचे कारण मुलांना माहित नाही. आता कारण असू शकतात. बघा, जी रिक्त पदसंख्या आहे ती कोणत्या कॅटेगरीची, कोणत्या समांतर आरक्षणाची, कोणत्या गटाची आहे, कोणत्या तुमचं शिक्षण लागणार, तुम्ही प्राधान्यक्रम दिला होता, ह्या सगळ्या गोष्टी त्यात येणारच आहे. कोणता तुमचा विषय काय, म्हणजे तुमचं माध्यम काय होतं, हे सगळ्या गोष्टी येणारच आहे. आपण समजूया सगळ्या गोष्टी त्यांना मॅच होतात तरी पण त्या रिक्त राहिल्यात, असं जर असेल तर तुम्ही तिथे पात्र आहात, सगळ्या बाजूने पात्र आहात, सगळं आरक्षणपेक्षा सगळा विचार केला पात्र आहात, तरी त्याला रिक्त राहत असेल तर याचं कारण शोधून नक्कीच याच्यावरती विचार करून या रूपांतरण राऊंडमध्ये, कन्व्हर्जन राऊंडमध्ये तुमचा विचार केला जाणार आहे. हा एक मुद्दा मी तुम्हाला क्लिअर करतो. जर तुम्ही ते पात्र असाल तर, पण मात्र तुमच्याकडे अनाधारण काही गोष्टी राहून गेल्या आहेत, तुमचं आरक्षणमधून तुम्ही आरक्षणाची सवलत घेतली होती, वयाची सवलत घेतली होती, त्याच्यामुळे तुमचा इथे ओपनमध्ये विचार केला गेला असेल किंवा प्राधान्यक्रमामध्ये तुम्ही दिला की नाही त्याचा विचार केला गेला असेल, त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मी तुम्हाला सांगतोय, बरोबर. त्यानंतर राज्यात गणित विज्ञानाच्या शिक्षकांची वानवा असताना कॉमन रोस्टरमुळे, बघा कॉमन रोस्टरमुळे गणित विज्ञानाच्या अभियोग्यता धारक उपलब्ध असताना जागा रिक्त राहिल्या आहेत, तरी गणित विज्ञानची पदे प्राधान्यक्रम भरून कन्व्हर्टेड राऊंडमध्ये आचारसंहितेपूर्वी लावून गणित विज्ञान अभियोग्यताधारकांना न्याय द्यावा ही विनंती. आता ही चांगली मागणी आहे, कारण ते अभियोग्यताधारक उपलब्ध असताना सुद्धा जागा रिक्त आहे. आता याबद्दल मी तुम्हाला डिटेल्स बोलत नाही, याच्यात भरपूर काय आहे, त्याच्यावरती उत्तर पण नक्कीच तुम्हाला मेलवरती येईल किंवा त्याच्यावरती विचार करून हा कन्व्हर्जन राऊंड पण घेतला जाणार आहे. त्याच्यावर मी डिटेल्स बोलत नाही, पण नक्कीच हा विचार तुमचा केला जाणार आहे. डोंट वरी, काळजी करू नका. आता ज्या पद्धतीने ही प्रक्रिया राबवली गेली त्या प्रोसेसमध्ये तुमचं जे तुमचा जो आरक्षणाचा राऊंड, तुमचा प्राधान्यक्रम सगळा विचार करता कदाचित नसेल बसला तर नसेल, पण जर चुकून काही जर चुकून तर होणारच नाही शंभर टक्के. माझ्या माहितीप्रमाणे माननीय आयुक्त मांढरे साहेबांनी ही प्रक्रिया अतिशय चांगल्या पद्धतीने राबवली आहे. तरी पण अनावधानाने राहिलं असेल तर साहेबांनी पण सांगितलंय तुम्ही आम्हाला मेल करा, तुम्ही आम्हाला मेल करून आम्ही त्याचा विचार करू, आमची टीम पण याच्यावरती विचार करेल आणि कन्व्हर्जन राऊंडमध्ये परत त्या रिक्त जागा आम्ही भरणार आहोत. हा एक मुद्दा. त्यानंतर अजून एक काही आहे बघा, त्यांचाच आहे, मी थोडासा झूम करून दाखवला. त्यानंतर अजून एक अभियोग्यता धारक त्यांनी सांगितलंय की माझी निवड झाली नाही, का बरं झाली नाही? माझ्यापेक्षा कमी गुणवाले यांची पासष्ट गुणांवर एक ते पाच करिता निवड झाली आहे महाराष्ट्र शासनाच्या जी आर नुसार, क्रमांकानुसार. आता हे काय भूकंपग्रस्त आहे, भूकंपग्रस्त उमेदवार निवड होताना कुणाच्या आधारे निवड होणे अपेक्षित आहे. आता लक्षात घ्या, यांच्याकडे पण मला सांगायचं रत्नागिरीसाठी यांचा फॉर्म आहे, रत्नागिरी बद्दल ते बोलताय की पद रिक्त ठेवली, भूकंपग्रस्ताची पद रिक्त ठेवली, मी माझं माझ्यापेक्षा कमी मार्कवाले सिलेक्ट झाले, काही पद रिक्त ठेवली आहे, माझा नंबर लागत आला तर माझा का नाही घेतलाय. आता लक्षात घ्या, इथे सुद्धा मी तुम्हाला तेच सांगतो, आरक्षणाचा मुद्दा आहे. तुम्ही जर टीईटी सीटीईटी मध्ये आरक्षणाचा फायदा घेतला असेल, वयाधिक किंवा फी सवलत घेतली असेल आणि तुम्ही ओपनच्या वयामध्ये बसत नसाल तर कदाचित तुमचं सिलेक्शन होणार नाही, हा एक मुद्दा आहे. पण त्याच्यात तुम्ही मॅच होत असाल तर नक्की तुमच्यावर अन्याय असू शकतो, नक्कीच मला असं म्हणायचं. पण हे सगळं मॅच व्हायला पाहिजे. सगळ्याच गोष्टी, कोणत्या गोष्टी मी पुढे तुम्हाला सांगतो, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला तुमच्या दृष्टीने तुमच्या बाजूने असेल तर तुमचा विचार होईल, अदरवाईज तुमच्या एकाही गोष्टी तुमच्या बाजूने एक जरी गोष्ट नसेल तरी मात्र तुमच्या इथे इथे विचार केला जाणार नाही. तो लक्षात घेतो एक मुद्दा. अजून एक त्यांचं आहे रत्नागिरी संदर्भात आहे, सिंधुदुर्ग संदर्भात पण आहे, सिंधुदुर्ग सुद्धा सिंधुदुर्ग संदर्भात किंवा इथे सांगितलं बघा रयत शिक्षण संस्था सातारा असेल, कोल्हापूर असेल किंवा इथे रत्नागिरी असेल, या संदर्भात पण त्यांचा विचार करताना हाच भूकंपग्रस्त आहे त्यांचा विचार केला आणि जागा मात्र रिक्त राहिलेली आहे, तरी पण मला का नाही भरलं गेला हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी पवित्र पोर्टलला पाठवलं, याच्यावर योग्य तो ते उत्तर देतीलच तुम्हाला. पण मला काय सांगायचं यामध्ये बघा, एक लक्षात घ्या. आता हा मला म्हणायचं Cut Off. आता जर ही पाच हजार राऊंड पाच हजार प्लस जे जागा भरती करणार आहे या संदर्भातला Cut Off जर विचार घेतला तर थोडंसं मी बाहेर घेऊन जातो. सध्याचे Cut Off हे बरेचसे बघा, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, पदवीधर हे जे बघितले ना सत्तर शंभर पर्यंत Cut Off गेलेला आहे गेलेला आहे. तो इथे जे पाच हजारचे विद्यार्थी आता राहिले काय, बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम असे आहेत बघा. काय काय प्रॉब्लेम आहे, जसं की गट त्यांना अवेलेबल नाहीये किंवा त्या गटाला त्यांना जायचं नाहीये, विषय त्यांचा माध्यम वेगळा होता, मला माध्यम म्हणतो, विषय वेगळा होता, विद्यार्थ्यांचा विषय वेगळा आहे, कोणाचा गणित होता, कोणाचा समाजशास्त्र होता वगैरे वगैरे. व्हॅकन्सी तेवढ्या नसेल, कॅटेगरीनुसार समांतर आरक्षणाचा फायदा तुम्ही ऑलरेडी घेतला असेल, माध्यम वेगळा असू शकतो, जिल्हा वेगळा असू शकतो, तुम्हाला जिल्हा नको, काही मुळे जिल्हा नकोय, त्यांना टीईटी टेटचं आरक्षण त्यांनी घेतलं असेल, प्राधान्यक्रमाचा इश्यू असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर सोडल्या त्यामुळे पाच हजार जागा जर इथे रिक्त राहत असतील तर ह्या जागा भरल्या जाणार. आता आता ह्या जागा रिक्त जागा भरायच्या म्हटलं तर Cut Off अजून खाली येऊ शकतो. त्यामुळे जे विद्यार्थी विचार करताय Cut Off किती जाईल, हा Cut Off खूप खाली जाऊ शकतो, सत्तर अराउंड, त्याच्या पाठीमागे पण त्याच्या पुढे जवळपास हा त्या जवळपास पण जाऊ शकतो. म्हणून उरलेल्या उमेदवारांना खरंच संधी असणार आहे असं इनिशियली बघता कळतंय. बघा हे मी तुम्हाला फक्त अंदाजे सांगतो की सत्तरच्या आसपास पण Cut Off जाऊ शकतो या पाच हजार जागांसाठी. राहिलेल्या उमेदवारांना जर खरंच शिक्षक म्हणून किंवा शिक्षक सेवक म्हणून काम करायचं असेल तर ती या संधीचा फायदा तुम्हाला मिळणार आहे. मात्र जे जे उमेदवार त्यांच्या नॉर्म्सनुसार बसत नसतील तर मात्र तुमचं सिलेक्शन होणार नाही. पण त्याच्यात बसत असेल, सगळ्या गोष्टी तुमच्या फेवरेबल आहेत तर नक्की तुमचा विचार केला जाईल. खूप खाली जाऊ शकतो का? यस, जाऊ शकतो. Cut Off खूप खाली जाण्याचे चान्सेस पण आहेत. मी चान्सेस आहेत म्हटलं. सो ज्यांना ज्यांना चांगले मार्क्स असे बरेचसे विद्यार्थी फेज टू मध्ये थांबलेले आहेत किंवा इंटरव्ह्यूसाठी थांबले असतील, त्यांना इथे आत्ताच्या जागा पाहिजे तशा प्राधान्यक्रमानुसार त्यांना जागा नाही मिळाल्या आणि प्राधान्यक्रम निर्णय वगैरे वगैरे कारण आहेत, भरपूर कारण आहेत. तो याच्याबद्दल बऱ्याचशा गोष्टींमध्ये मी उहापोह केलाय, बऱ्याच गोष्टी व्हिडिओमध्ये सांगितल्या. पण आता बऱ्याच मुलांचे मला प्रश्न आहेत किंवा आमचा ग्रुप पण आहे, टीचरचा एक ग्रुप आहे, तुम्ही पण त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. त्या ग्रुपमध्ये पण विद्यार्थ्यांची चर्चा चालते, काही मेजर प्रश्नांची उत्तर मी पण देतो, बाकी अदरवाईज मुलांमध्ये चर्चा चालते. आमची टीम, आमची फॅकल्टीची टीम पण त्या ग्रुपमध्ये, तुम्हाला पण जॉईन करायचं असेल तर नक्की मला मेसेज टाका व्हॉट्सअपला, मी तुम्हाला त्या ग्रुपला जॉईन करतो. तो विचार करूया आपण, पॉझिटिव्ह विचार करूया. ही भरती प्रक्रिया एकदम सुरळीत चालू आहे आणि ह्या पाच हजार जागांची भरती प्रक्रिया कशी राबवायची याचा विचार सध्या प्राधान्यक्रमाने अतिशीघ्र हे पवित्र पोर्टलवरती सगळे टीम करत आहे.
तो आता त्याच्याबद्दल त्यांनी अजून काही सांगितले नाही, कशा पद्धतीने राबवलं जाणार हा पण मुलांनी प्रश्न विचारला आहे. पण याबद्दल अजूनही पवित्र पोर्टलवरती किंवा तत्सम अजून काही प्रसिद्धीपत्रक आलेलं नाहीये, तो त्याबद्दल अजूनही आपण काही अंदाज लावू शकत नाही. तो नक्कीच याच्याबद्दलची माहिती लवकरच येईल, यथाशीघ्र म्हणजे लवकर, कदाचित उद्या परवा पण येऊ शकते, दोन तीन दिवसात पण येऊ शकते. तो वेट अँड वॉच करूया आपण. तुम्हाला संधी असणार आहे, घाबरून जाऊ नका, अति घाई करू नका. तो तुमचे खरंच मेजर कारण असेल तुम्ही नक्की पवित्र पोर्टलला, युजू पवित्रला तुम्ही मेल करा, तुमचे उत्तर तुम्हाला मिळतील. तुमचं कारण, तुमचा प्रश्न रास्त असेल तर नक्कीच पाठवा, समाधानकारक तुम्हाला उत्तर नक्की त्यांच्याकडे देईल. थोडा वेळ लागेल पण उत्तर मिळतील, उत्तर मिळत आहे, तो काळजी करू नका. आणि बरेचसे प्रश्न आहेत, तुमच्या प्रश्नांचे उत्तर मिळण्याचा प्रयत्न cut off हा खाली येऊ शकतो, संधी तुम्हाला मिळू शकते. तो नक्की तुमचे अजून काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ असे तुमच्या प्रश्नांच्या, तुमच्या मनातील प्रश्नांचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप.